Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. चौदा तारखेला मकर संक्रांत आहे. बऱ्याच महिलांना ही गोष्ट माहिती नसेल. या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं असतं. हा आपल्या सवाष्णींचा सण आहे. सवाष्णींसाठी हे करावं लागतं आपल्याला. तर प्रत्येक मी प्रत्येक महिलांना सांगेल, महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप करायचं नाही. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. कोणीच आजकाल म्हणजे सुगड पूजन कोणीच करत नाही, सगळ्या बायका विसरत चालल्या आहेत. तर तुम्ही ना म्हणजे यावर्षी तरी करून बघा, मग पुढच्या वर्षी तुम्ही ठरवा काय करायचं. वर्षातनं फक्त एकदा ही आपल्याला पूजा करायची असते. अगदी म्हणजे पाच मिनिटात तुमची पूजा होणार आहे. तर ती कशा पद्धतीने करायचं, मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला कशा पद्धतीने करायचं ते शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुगड पूजा करण्यासाठी आपल्याला एक चौरंग लागणार आहे. तुम्ही ही पूजा देवासमोर मांडू शकता किंवा तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी मांडायचं असेल तिथे पण तुम्ही मांडू शकता. एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या आणि त्यावर तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. आणि वस्त्र टाकल्यानंतर तुम्हाला पाच सुगड लागणार आहेत. तर हे बघा, असे तुम्हाला पाच सुगड घ्यायचे आहेत. जे आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनला वापरतो ते तुम्हाला सुगड घ्यायचे आहेत, पाच घ्यायचे आहेत. आणि पाच ते घेतल्यानंतर तुम्हाला आधी गणपतीची मूर्ती घ्यायची असेल तर मूर्ती घ्या किंवा एखादी मूर्तीच्या स्वरूपात तुम्हाला एक सुपारी घ्यायची असेल त्यांचं प्रतीक म्हणून गणपती बाप्पांचं, तर सुपारी पण तुम्ही घेऊ शकता. एका तामणात ती सुपारी किंवा ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि अकरा वेळा तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत पाण्याने, नंतर दुधाने आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती थोडेसे तांदूळ टाकायचे. ते जे आपण कापड ठेवलेलं आहे त्या कापडावर अक्षदा ठेवायचे, म्हणजे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळाला हळद कुंकू अर्पण करायचे आणि गणपती बाप्पांची मूर्ती किंवा ती सुपारी ठेवायची आहे. कारण आपण कुठल्या पण पूजेची क-, सुरुवात जेव्हा करतो तर गणपती बाप्पांना पहिला मान दिला गेला आहे म्हणून. तर गणपती बाप्पांना ठेवल्यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करा, एखादं फूल असेल फूल अर्पण करा आणि त्यांना, अ, चंदन लावा किंवा कुंकू लावा आणि अक्षदा अर्पण करा. त्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला ते पाच सुगड घ्यायचे आहेत. आता पाच सुगड घेतल्यानंतर तुम्हाला प्रत्येक सुगडच्या खाली तुम्हाला अक्षदा म्हणजे अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ते पाच सुगड ठेवायचे आहे. सगळ्यात आधी पूजेची सुरुवात करण्याआधी सांगायचं राहिलं माझं, दीप प्रज्वलित करायचं म्हणजे दिवा लावायचा आणि दिव्याखाली सुद्धा आसन घ्यायला पाहिजे. एकतर अक्षदांचं आसन घ्या किंवा मग एखादी डीश घ्या आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आणि दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं, त्याची पूजा करायची आहे. आणि सुगड तुम्हाला प्रत्येक सुगडच्या खाली आसन द्यायचं आहे तांदळाचं आणि त्यावर तुम्हाला सुगड ठेवायचं आहे. म्हणजे तांदळाचं आसन दिलं, एक सुगड ठेवलं, परत तांदळाचं आसन दिलं, दुसरं सुगड ठेवलं, असे लाईनशीर पाच सुगड ठेवायचे आहेत किंवा तीन मागे आणि दोन पुढे ठेवायचे आहेत. प्रत्येक सुगडमध्ये तुम्हाला काही गोष्टी टाकायच्या आहेत. गव्हाच्या झोंब्या, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळ येतं ते टाकलं तरी देखील चालेल. वाटाणे, गाजर, वालाच्या शेंगा एक एक टाकायचं आहे. एक शेंग टाकायची, वाटाणे दोन चार टाकायचे, म्हणजे त्या सुगडमध्ये बसेल. तुमचं सुगड छोटं असेल मोठं असेल. आणि जसं तुम्हाला साधं घ्यायचं साधं घ्या, प्रिंटेड घ्यायचं प्रिंटेड घ्या, कसंही तुम्ही घेऊ शकतात. आणि त्या सुगडची तुम्हाला पूजा करायची आहे आणि एक एक फुल सुगडला अर्पण करायचं. अशा साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि नंतर धूपदीप त्या सुगडला तुम्हाला ओवाळायचं आहे, गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. बस अशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. आता प्रश्न असा आहे की दुसऱ्या दिवशी म्हणजे पूजा ती तुम्हाला मांडायची आहे सकाळी सकाळी किंवा सायंकाळी, तुम्हाला जसं जमेल शक्यतो सकाळीच पूजा मांडायचा प्रयत्न करा. ती पूजा मांडल्यानंतर ती दिवसभर तशीच ठेवायची. थोड्या वेळाने म्हणजे अर्ध्या एक तासानंतर तुम्हाला त्याच्यावर एखादं कापड झाकून ठेवायचं आहे. तर त्याला सवाष्णींचा वाण आहे तो, तर त्याला झाकून ठेवावं लागतं. तर त्यावर काहीतरी कापड ठेवा आणि झाकून ठेवा, फक्त तुम्हाला ते सुगड झाकायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पूजा उचलायची. पूजा उचलत असताना तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, उघडायचे सुगड. आणि उघडल्यानंतर एक तुम्हाला तुळशीच्या समोर ठेवायचंय, म्हणजे तुळशीची ओटी भरायची आहे. आणि एक आपल्या कुलस्वामिनी मातेच्या समोर ठेवायचं आहे, तिची ओटी भरायची. आणि तीन सुगड उरले तर त्यात ते जे तीन सुगड आहेत ते तुम्ही तुमच्या घराजवळ कोणी बायका राहत असतील तर त्यांना सवाष्ण म्हणून वाण द्यायचा आहे. वाण देताना कसा द्यायचा, आपला जो साडीचा पदर असतो तो पदर झाकायचा आहे त्या सुगडवर. ते सुगड तुम्ही धरलं, त्यावर पदर टाकायचा आणि प्रत्येक स्त्रीला तिच्या पदरात तुम्हाला द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई तीन सवाष्ण आम्हाला मिळणार नाही, आम्ही सिटीमध्ये राहतो, तर त्यामुळे आम्हाला ते शक्य नाही. तर तुम्ही ते सुगड एखाद्या देवीच्या मंदिरात ठेवले तरी देखील चालेल, देवीची ओटी भरली तरी. किंवा मग तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही ते तिघं सुगड जे आहे त्यातलं जे काही तुम्ही टाकलेलं आहे त्यात ते सगळं तुम्हाला ग्रहण करायचं आहे घरातल्या लोकांनी. आणि तुळशीजवळ ठेवलेलं नंतर कुलस्वामिनी मातेच्या समोर ठेवलं ते पण तुम्हाला ग्रहण करायचं आहे. गणपती बाप्पाचा प्रसाद सुद्धा गुळ खोबऱ्याचा ग्रहण करायचा आहे. आणि ते जे बोडके आहेत ते बोडके तुम्ही पाण्यात विसर्जित करून देऊ शकता किंवा मग हवन सुद्धा तुम्ही त्याचं करू शकता, म्हणजे हवनाला तुम्हाला उपयोगात येईल. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल, जे बघत असेल त्यांना माहिती आहे की म्हणजे आपल्याला अमावस्याला कर्पूर होम करायचा असतो, दिवाळीला हवन करायचं असतं, तर तुम्ही त्या बोडक्यामध्ये करू शकतात. हवन आपल्या घरात खरं तर दर महिन्याला हवन व्हायला पाहिजे, पण आपल्याला एवढा वेळ नाहीये. किंवा मग तुम्हाला सड म्हणजे नकोच असेल तर मग तुम्ही पाण्यात वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्या, किंवा एखाद्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही तिथे मोकळ्या जागी टाकून दिलं तरी देखील चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सुगड पूजन करायचं आहे. प्रत्येक सवाष्णीने नक्की करा आणि प्रत्येक जणांनी हळदी कुंकू नक्की करा. कमीत कमी पाच बायकांना बोलून तरी करा. हळदी कुंकूला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि जी तुम्ही पूजा मांडली त्याच्यासमोर एक छोटीशी रांगोळी काढा. रांगोळी तर आपण काढतोच कुठली पूजा मांडली तर, पण तुम्हाला जर एखाद्या सूर्याची रांगोळी येत असेल किंवा तुमच्याकडे छापे असतील रांगोळीचे, म्हणजे सूर्याची रांगोळी असेल तर तुम्ही ती पण काढू शकता किंवा कुलस्वामिनी मातेची असेल ती पण काढू शकता. आणि हळदीचं लेपन करायला कोणी विसरू नका. उंबऱ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दाराबाहेर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. बस अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सुगड पूजन करायचं आहे. सुगड पूजन प्रत्येक मैत्रिणीने नक्की करा. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा. तर एवढीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.